आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu तालुक्यातील चिकलठाणा बुद्रुक येथील एका 32 वर्षीय कंत्राटी कामगाराचे विजेचा शाक लागून निधन झाल्याची घटना बुधवार 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता गट क्रमांक 187मधील शेत आखाड्यावर घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील चिकलठाणा बुद्रुक येथे शेत गट नंबर 187मध्ये कंत्राटी कामगार भागवत जनार्दन काळदाते वय 32 वर्ष हा आपल्या शेतात वीज दुरुस्तीचे काम करत असताना बुधवार 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता जिवंत विद्युत वायरला डाव्या हाताच्या बोटाचा स्पर्श झाल्याने झालेल्या अपघातात शॉक लागून जागीच मरण पावला. घटनेची माहिती सेलू पोलिसांना कळताच मयत भागवत काळदाते याचे प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टरांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. मयतचा भाऊ रघुनाथ जनार्दन काळदाते यांनी दिलेल्या खबरेवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राठोड पुढील तपास करत आहेत. मयत भागवत काळदाते याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, तीन लहान मुले असा परिवार आहे. मयत भागवत काळदाते याच्या पार्थिवावर चिकलठाणा बुद्रुक येथे गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. कंत्राटी कामगार असलेल्या भागवत काळदाते याच्यावर आपल्याच शेतात काम करताना शाक लागून निधन झाल्याने चिकलठाणासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. डॉक्टर अशोक नाईक नवरे आणि डॉक्टर सुवर्णा नाईक नवरे यांचे Adiraj multispeciality hospital, Pathri corner, Selu. Aba Malkar यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.